जय हिंद. आज आपला विषय आहे पैशाची कमी असताना सुद्धा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास कसा करावा. तुम्ही एक वाक्य नेहमी ऐकलं असेल की पैशाचं नाटक करता येत नाही किंवा पैशाचं सोंग करता येत नाही. तर पैसा जर नसता पैसा नसताना आपण खरंच स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करू शकतो का? आर्थिक अडचणीवर मात करून आपण यश मिळवू शकतो का? या संदर्भातले बरेचसे असे प्रश्न आहेत की ज्यामुळे पैशाच्या अभावी विद्यार्थ्यांचं शिक्षण सुटलेलं आपण पाहायला मिळतो. विद्यार्थी पैसे नसल्यामुळे उच्च शिक्षण घेऊ शकत नाहीत किंवा स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करू शकत नाहीत. तर त्यांच्यासाठी आपण आर्थिक अडचणीवर मात करून यश कसं मिळवायचं या संदर्भामधले काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ज्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर जाणून घेऊया. सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट जर बघितली तर आपल्या सर्वांना जे आर्थिक अडचणी आहेत हे आपल्या सर्वांच्या समोरचं एक मोठं आव्हान आहे. त्यानंतर जर पाहिलं आपण तर बघा, स्पर्धा परीक्षांच्या तयारीमध्ये आर्थिक मर्यादा हे एक मोठं आव्हान आहे. आणि जेव्हा आपण या मागचे कारण शोधण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस बघा आपल्याला सर्वात महत्वाचं एक कारण दिसते ते म्हणजे क्लासेसची भरमसाठ असणारी फीस. दुसरं आहे महागडी पुस्तकं. तिसरं आहे शहरांमधील राहण्याचा खर्च. याचं उदाहरण बघू आपण, पुणे, मुंबई असेल, नागपूर असेल, संभाजीनगर असेल, अशा मोठ्या शहरांमध्ये आपल्याला ग्रामीण भागातून किंवा खेडी भागामधून ज्यावेळेस तिथं जाऊन राहायचं असते त्यावेळेस आपल्याला तिथं आपला भरपूर प्रमाणामध्ये खर्च होतोय. त्याच्यामधल्या खर्चाचा जर विचार केला तर एकूण साठ टक्के सत्तर टक्के फीस, साठ टक्के सत्तर टक्के इतका खर्च तर फक्त त्या क्लासेसचाच होतोय. त्याच्यानंतर उरलेला दहा वीस टक्के असते ते महागडी पुस्तक, आणि त्याच्यानंतर जर वीस तीस टक्के खर्च उरलेला पाहिला आपण तर तो सहा महिन्याचा किंवा एका वर्षाचा राहण्याचा आपला खर्च होतोय. तर हे आपल्याला काही महत्वाचे याच्यामध्ये आव्हानं पाहायला मिळतात. त्याच्यानंतर बघा, ग्रामीण भागातील विद्यार्थ्या विद्यार्थ्यांसाठी ही एक मोठी समस्या आणि ही अधिक तीव्र समस्या आता आपल्याला पाहायला मिळते. यामुळे अनेक हुशार विद्यार्थ्यांना आपले स्वप्न सोडावे लागतात. पण योग्य नियोजन आणि स्मार्ट रणनीती, स्मार्ट प्लॅनिंग करून वापरून, स्ट्रॅटर्जी वापरून आपण या अडचणीवर मात करू शकतो. आता ते कसं करू शकतो आपण बघूयात. त्यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा बघा, पैशाची कमी असतानाही अभ्यास करणं शक्य आहे का? यामागचा दृष्टिकोन आपला काय असायला पाहिजे? ठीक आहे, सकारात्मक दृष्टिकोन आणि जिद्द ही सर्वात मोठी आपली संपत्ती आहे. यामध्ये काही मुद्दे आहेत बघा, त्यावर चर्चा करूया. अनेक यशस्वी उमेदवारांनी आर्थिक अडचणीवर मात करून यश मिळवले आहे. पैशापेक्षा योग्य रणनीती, स्ट्रॅटजी आणि जिद्द, परसिव्हरन्स जे आहे हे अधिक महत्वाचं आहे. आज तंत्रज्ञानामुळे अनेक मोफत आणि कमी खर्चामध्ये साधने आपल्याला उपलब्ध आहेत. इच्छा तिथे मार्ग हीच आपली प्रेरणा असली पाहिजे. इथे एक तुम्हाला छोटा संदर्भ देतो मी. ज्यावेळेस एकोणीसशे अठरा ते वीसच्या दरम्यान बाबासाहेब आंबेडकर शिकण्यासाठी इंग्लंडला गेले होते. तिथे गेल्यानंतर त्यांना त्यांना पाहिलं तर महिन्याला फक्त अकरा पॉईंट पाच पॉईंट साडे अकरा पाऊंड इतकी त्यांना महिन्याला शिष्यवृत्ती मिळायची. ह्याचं जर आपण पैशामध्ये रूपांतर करून पाहिलं तर पैशामध्ये बघा त्या काळच्या पैशानुसार जर पाहिलं तर ते जवळपास दीडशे दोनशे रुपये होतात. तर एवढ्या पैशामध्ये इंग्लंड सारख्या देशामध्ये जर बाबासाहेब आंबेडकर शिकू शकतात तर आपण आपल्या आपल्याला सध्या परिस्थितीमध्ये जर पाहिलं तर आपल्याकडे जेवढे पैसे आहेत त्यामध्ये आपण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये शिक्षण नाहीत घेऊ शकत का? तर घेऊ शकतो. पण ह्याच्यामध्ये आपल्याला आता आपला नेमका खर्च कुठं होतोय, आपल्या आपल्या काय काय चुका होतात आपण आता पाहूयात. आता बघा, सर्वात महत्वाचा आपला जो खर्च होतोय या खर्चामध्ये कपात कशी करता येईल, याला आपण आर्थिक नियोजन म्हणू. आपलं महिन्याचं जे बजेट येते, आपल्याला महिन्याला घरून जे काही पैसे येतात किंवा आपण जे काही पार्ट टाइम करून तुम्ही जे काही नियोजन करून पैशाचा आणत असाल त्या पैशामध्ये आपला सगळ्यात महत्वाचा अनावश्यक खर्च टाळून बचत करा. आता ह्याच्यामध्ये अनावश्यक खर्च कुठं कुठं टाळू शकतो आपण ते बघूयात. यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे क्लासेसचा मोह टाळा. तुम्हाला वाटत असेल क्लास म्हणजे सगळं जग, क्लास नाही लावला तर मी पासच होऊ शकत नाही, क्लास नाही क्लास नाही लावला तर आपलं आपण ती परीक्षा क्लिअरच नाही होऊ शकत, पण असं नसतंय. क्लासेस शिवाय ही अभ्यास शक्य आहे. स्वतःच्या अभ्यासावर भर द्या. याच्यामध्ये बघा एक महत्वाची गोष्ट, क्लासमध्ये शिकवणारा जो शिक्षक आहे तो देव आहे का? का ते जन्मल्यापासून ते असं नॉलेज घेऊन आलेला माणूस आहे का? तर नाही. त्या क्लासेसच्या शिक्षकाला ज्यावेळेस आपण पाहतो त्यावेळेस त्यानं पाठीमागच्या दहा वर्षामध्ये, पाच वर्षामध्ये जितका काय अनुभव घेतला, या अनुभवामध्ये त्याच्यात सगळ्यात महत्वाच्या गोष्टी असतात त्याच्या स्ट्रॅटर्जी. कळलं? कोणता विषय वाचायला पाहिजे, कधी वाचायला पाहिजे, किती वाचायला पाहिजे, आणि हे आपल्यासारख्या नवीन विद्यार्थ्यांना त्या गोष्टी समजत नसतात. त्यामुळे आपल्याला क्लासेसवर डिपेंड राहणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट जर विचार केली तर आपण स्वतः पण ती स्ट्रॅटर्जी डेव्हलप करू शकतो. आता त्याच्यासाठी काय काय गोष्टी करायला पाहिजेत आपण व्हिडिओमध्ये समोर चर्चा करणार आहेत. ठीक आहे, फक्त एक महत्वाचा मुद्दा घ्या, क्लासेसचा मोह टाळा. क्लास नसला तरी अभ्यास होतोय, तरी पण पेपर निघतात. जगामध्ये असे हजारो उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतात ज्यांनी विदाऊट क्लासेस क्लास परीक्षा पास केलेल्या आहेत. त्याच्यानंतर आहे पुस्तकांचा स्मार्ट वापर करा. नवीन पुस्तके विकत घेण्याऐवजी जुनी पुस्तके, सेकंड हँड बुक वापरा. ग्रंथालयाचा, लायब्ररीचा जास्तीत जास्त वापर करा. ठीक आहे, आपण जे आता नवीन तुम्ही एक मुद्दा पाहिला असेल, रीडिंग लावूत, हे लावूत, ते लावूत, या रीडिंगच्या ऐवजी तुम्ही शासकीय लायब्ररी असताना त्यांचा वापर करा, ग्रंथालयांचा वापर करा. मित्रासोबत पुस्तकं शेअर करा, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आजच्या या परिस्थितीमध्ये जर विचार केला तर आज आपल्याला विद्यार्थ्यांना एकमेकांना सोबत घेऊन, एकमेकांचा सपोर्ट होऊन, नातेवाईकांनी, विद्यार्थ्यांनी, समाजामधील प्रत्येक घटकांना सोबत येऊन अभ्यास करणं गरजेचं आहे. सोबत येऊन अभ्यास करणाऱ्यांना मदत करणं गरजेचं आहे. कळते का? कारण आता आपण त्या शासनावर डिपेंड नाही राहू शकत की शासन येईल आपल्याला मदत करेल, आपल्याला अभ्यासाला काहीतरी मदत करेल, आपण पुढे जातो. शासनावर डिपेंड नाही राहायचं. आता आपल्या सगळ्यांना सोबत यायचंय. तुम्ही असेल, मी असेल, शिक्षकांना, विद्यार्थ्यांना, त्याच्यानंतर मित्रांना, मित्रांना, नातेवाईकांना, विद्यार्थ्यांना, सगळ्यांना आपल्याला सोबत येऊन अभ्यास करणं गरजेचं आहे. सोबत येऊन अभ्यास करणाऱ्यांना मदत करणं गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांसोबत पुस्तकं शेअर करा.
फ्रीमध्ये पीडीएफ आहेत, नोट्स आहेत, बुक्स आहेत, विश्वासार्ह स्रोतांकडचे, ठीक आहे, हे वापरा. आता आपण फ्रीमध्ये नोट्स कोणते वापरू शकतो, लेक्चर कुठं पाहू शकतो, हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिटेल सांगणार आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा राहण्याचा खर्च, शक्य असल्यास घरूनच अभ्यास करा, ठीक आहे. आता बऱ्याचदा असं होतं की आपल्याला मोठ्या शहरामध्ये जावं वाटतंय, तिथं जाऊन क्लासेस करावं वाटतंय, पण मोठ्या शहरात गेल्यानंतर आपण अभ्यास सोडून बाकीच्या गोष्टी जास्त करण्यामध्ये आपलं लक्ष तिकडे जाते. पण शक्य जर असेल तर आपण घरूनच अभ्यास केलेला कधी पण बरा. शहरात असल्यास कमी खर्चामध्ये राहण्याची सोय शोधा, ठीक आहे. कमी खर्चामध्ये राहता येईल असं ऑप्शन शोधा. याच्यामध्ये मित्रांसोबत खोली शेअर करणे हे तर पर्याय आपण सगळेजण वापरत असतो, तुम्ही वापरता, मी पण, आम्ही पण ते वापरले आहे, ठीक आहे. दुसरी गोष्ट आहे खाण्याचा खर्च, यामध्ये बाहेरचं खाणं टाळायचंय. दुसरी गोष्ट घरगुती आणि साधं जेवण करायला शिका. जे फास्ट फूड आहे याच्यापासून लांब जा. फास्ट फूडचे काय दुष्परिणाम आहेत ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. त्याच्यानंतर अनावश्यक खर्च टाळा, करमणुकीवरील खर्च, बाहेर फिरणे, शॉपिंग यावरती नियंत्रण ठेवा. तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे की जगामध्ये आपल्याला सगळ्यात मोठा आता सध्या झालेला आजार, त्याला रोग म्हणू, मानसिक विकार म्हणू, ते म्हणजे एक्सेसिझम. एक्सेसिझम म्हणजे अतिवाद. आपल्याला वाटते माझ्याकडे एकापेक्षा जास्त गोष्टी असायला पाहिजे. जसं माझ्याकडे एक शूज असेल तर मला वाटते नाही अजून दोन तीन असायला पाहिजेत. माझ्याकडे समजा माझं तीन ड्रेसवर मी आठवडाभर राहू शकतो तर मला वाटते दहा ड्रेस असायला पाहिजेत. आपल्याकडे एक घडी असेल तर वाटते अजून एक घडी. मोबाईल साधा असेल तर नाही, आपल्याला ऍपलचा मोबाईल पाहिजे, सॅमसंगचा एस ट्वेंटी थ्री पाहिजे. आपल्याला आपल्या इच्छा एक्सेस व्हायला, आपल्याला त्या गोष्टी वाढायला. पण विद्यार्थी जीवनामध्ये हे आपल्याला एक्सेसिझम टाळणं गरजेचं आहे. त्यामुळे शॉपिंगवर नियंत्रण ठेवा, बाहेर फिरायचं टाळा, करमणुकीवरचा खर्च कमी करा. दुसरी गोष्ट, मोफत आणि कमी खर्चातील संसाधने, रिसोर्सेस वापरा. आता मोफत आणि कमी खर्चामध्ये असे काही रिसोर्सेस आहेत का जे आपण वापरू शकतो? तर आहेत. त्यामध्ये बघा तंत्रज्ञान म्हणजे टेक्नॉलॉजीचा आणि सरकारी योजनांचा फायदा आपण घेऊ शकतो. आता सरकारी योजना आणि टेक्नॉलॉजीचा कसा फायदा घेऊ शकतो ते बघूया. युट्यूब चॅनल बघा, आता अनेक चांगले शिक्षक आहेत महाराष्ट्रामध्ये. तुम्ही विचार केला तर बरेचसे शिक्षक आहेत की जे चांगले शिक्षक स्पर्धा परीक्षांचे धडे देतात आणि ते पण त्यांच्या युट्यूब चॅनलवरती, आणि ते पण मोफत. दुसरी गोष्ट आहे पीवायक्यूचं विश्लेषण. विद्यार्थ्याच्या आयुष्यामध्ये असणारा सर्वात महत्त्वाचा पॉईंट जर असेल ते म्हणजे पीवायक्यू. आता हे पीवायक्यू कसं आहे याबद्दल आपण नेक्स्ट पुढे काही दिवसामध्ये चर्चा करणार आहेत. पीवायक्यू इम्पॉर्टंट का आहे बघा, कारण पीवायक्यू चा अभ्यास केल्याशिवाय तुम्हाला हे कळणारच नाही की तुम्हाला कोणता विषय वाचायचा आहे आणि किती प्रमाणात वाचायचा आहे, किंवा त्या विषयामधला असा कोणता टॉपिक आहे की जो सगळ्यात जास्त परीक्षेला विचारला जाते आणि तो आपल्याला सगळ्यात अगोदर आपला मजबूत करून घेणं, पाठांतर चांगलं करून घेणं, समजून चांगलं घेणं गरजेचं आहे. त्यामुळे ज्यावेळेस शिक्षक जरी शिकवायला जात असतात त्यावेळेस ते त्यांचा सिलेबस कसं बनवतात बघा. आपण क्लासेसवर डिपेंड राहतो. आता आपण मागे चर्चा केली क्लासेस, क्लासेस वाले शिक्षक काय करत असतात, पीवायक्यू चा अनालिसिस करतात. तेव्हा त्यांना कळते की महाराष्ट्रात नदीवर जास्त प्रश्न विचारतात, महाराष्ट्रामध्ये अभयारण्यावर जास्त प्रश्न विचारतात, महाराष्ट्रामध्ये घाटांवरती जास्त प्रश्न विचारतात. हे त्यांना कुठून समजते? पीवायक्यू चा अनालिसिस. आणि विद्यार्थी हे पीवायक्यू चा अनालिसिस सोडून बाकी सगळ्या गोष्टी करते. ठीक आहे, हे कसं करायचंय मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओ सांगणार आहे.
तर पीवायक्यूचं विश्लेषण, मोफत मार्गदर्शन जे आहेत एमपीएससी चे, युपीएससी चे असतील, या एमपीएससी युपीएससी च्या तयारीचे जे युट्यूबचे चॅनल आहेत या चॅनल्सला फॉलो करा. त्याच्यानंतर टेलिग्रामचे ग्रुप्स आहेत बघा, टेलिग्राम आपल्यासाठी वरदानच आहे एक. अनेक अभ्यास ग्रुप आहेत, नोट्स आहेत, चालू घडामोडी आहेत, मोफत आपल्याला त्याच्यावरती उपलब्ध असतात, पण विश्वासार्ह स्रोत वापरा. ठीक आहे, अशा ट्रस्टेड लोकांच्या नोट्स वापरणे, जसे की महाराष्ट्रामध्ये बरेचसे एमपीएससी चे चॅनल किंवा इतर स्पर्धा परीक्षेचे चॅनल तुम्हाला पाहायला मिळतात, त्याच्यावरती नोट्स अवेलेबल आहेत. त्यानंतर बघा सरकारी वेबसाईट आहेत, एमपीएससी युपीएससी च्या अधिकृत वेबसाईटवर अभ्यासक्रम आहेत, पीवायक्यूज आहेत, महत्वाच्या सूचना या मोफत उपलब्ध असतात. तुम्ही नेहमी हे जे मोठे मोठे एमपीएससी असेल, युपीएससी असेल यांच्या साईटला व्हिजिट करत जा. राहून राहून काही काही दिवसानंतर याच्यावरती जायचंय, थोड्या थोड्या दिवसाला ते चेक करायचे, त्याच्यावरती तुम्हाला अभ्यासक्रम भेटतंय, त्याच्यावरती पीवायक्यूज भेटतात. तर ह्या गोष्टी तुम्ही गव्हर्नमेंट वेबसाईटवरती तुम्ही ह्या शोधू शकता. ऑनलाईन मोफत टेस्ट सिरीज आहेत, काही वेबसाईट्स आहेत आणि ऍप्स मर्यादित, ठीक आहे, जे ऍप्स जरी अनलिमिटेड नसतात पण लिमिटेड टाइम मध्ये किंवा याच्यामध्ये आपण मोफत मध्ये सराव पेपर सोडू शकतो. ते कोणते आहेत आपण नंतर चर्चा करणार आहोत त्याच्यावर. ठीक आहे, वृत्तपत्र वाचन, याच्यामध्ये ई पेपर सगळ्यात महत्वाचं. आपण पेपरवरती दरवेळेस खर्च करतो, पेपर वाचण्यामध्ये बराच वेळ जाते, तर हे याच्या ऐवजी जर तुम्ही ई पेपर, ठीक आहे, ई पेपर डाउनलोड करून वापरला किंवा सार्वजनिक ग्रंथालयामध्ये जाऊन जर वृत्तपत्र वाचले तर तुमचा तिथं पण खर्च वाचते आणि तुम्हाला जे पाहिजे ते नॉलेज पण भेटते. पुस्तके किंवा जर्नलचा विचार केला तर हे पीडीएफ सरकारी प्रकाशनांची उदा योजना, कुरुक्षेत्र यांचे पीडीएफ उपलब्ध असतात. ठीक आहे, यामधून तुम्ही करंट अफेअर्स चांगल्या पद्धतीने तुमचं होऊ शकते. त्याच्यानंतर मित्रांकडून नोट्स आणि माहिती, यशस्वी झालेले जे मित्र आहेत त्यांच्या नोट्स वापरा, त्यांच्याकडून टिप्स घ्या, त्यांचं मार्गदर्शन घ्या. गरज नाही तुम्हाला क्लासेसवर डिपेंड राहायची, गरज नाही तुम्हाला शिक्षकांवर डिपेंड. तुम्ही विद्यार्थी सोबत मिळून जरी ग्रुप बनवून लागलात ना तर तुम्ही अभ्यास करून स्वतः सुधारताल, घराला सुधारवताल, नोकरी लागताल, समाजाला सुधारवताल, देश सुधारवताल. एवढी क्षमता तुमच्यामध्ये, फक्त तुम्ही स्वतःला ओळखत नाहीयेत. त्याच्यानंतर बघा स्वयं अभ्यास, सेल्फ स्टडी आणि स्वयंशिस्त, याला सेल्फ डिसिप्लिन, यावरती आपण भर देणं गरजेचं आहे. कशासाठी बघा, तुम्ही स्वतःच तुमचे सर्वोत्तम मार्गदर्शक आहात हे नेहमी लक्षात ठेवा. ज्यावेळेस एखादी कठीण सिच्युएशन येते त्यावेळेस जसं तुम्ही स्वतः निर्णय घेतात की नाही मला ह्या वेळेला हेच करायचंय आणि ते निर्णय बरोबर ठरते. तुम्ही बऱ्याचदा असं ऑब्झर्वेशन केलं असेल तुमचं, ठीक आहे. तसं आता तुम्हाला वेळेचं नियोजन करताना, अभ्यासाचं नियोजन करताना स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्ही स्वतः तुमचे सर्वोत्तम मार्गदर्शक आहेत हे नेहमी लक्षात ठेवा. ज्या दिवशी तुला वाटत असेल आज मला इतिहास वाचणं गरजेचं आहे, त्या दिवशी इतिहासच वाच. ज्या दिवशी तुला वाटत असेल मला हे विषय वाचणं गरजेचं आहे ते वाच, कारण तुला माहिती आहे तुला किती येते. शिक्षक येऊन तुला सगळे विषय शिकवतात, पण तुला माहिती आहे तुला कोणता विषय जास्त करणं गरजेचं आहे. तुला तुला स्वतःवर विश्वास ठेव, स्वतःचा मार्गदर्शक तू बन. नियोजनावर भर, ठीक आहे. याच्यामध्ये बघू, वेळेचं अचूक नियोजन करून प्रत्येक मिनिटाचा सदुपयोग करा. वेळेच्या नियोजनावरचे व्हिडिओज, ठीक आहे, याच्यावरती तुम्ही युट्यूबवरती टाइम मॅनेजमेंटचे जे काही व्हिडिओ आहेत यांचा संदर्भ घेऊन तुम्ही त्याच्यानुसार आपलं वेळेचं अचूक नियोजन करू शकता. अभ्यासक्रम आणि पीवायक्यू चे विश्लेषण, क्लासेस नसताना हे अधिक महत्वाचं ठरतं. ठीक आहे, क्लासेस नसताना आपली एक चूक होऊ शकते का आपण कुठं बी वाचू शकतो, काही पण वाचू शकतो, किती पण वाचू शकतो. ते कुठं पण भरकटतात, त्याला जर आपल्याला एका विशिष्ट डायरेक्शन मध्ये जायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला अभ्यासक्रम, सिलेबस आपला आणि पीवायक्यूचं विश्लेषण ह्या दोन गोष्टी अधिक महत्वाच्या ठरतात. हे मुद्दा लक्षात घ्या. यातूनच काय वाचायचंय आणि कसं वाचावं ह्याची दिशा मिळते, तुम्हाला डायरेक्शन मिळते. पीवायक्यू मधून आणि सिलेबस मधून तुम्हाला काय वाचायचंय, किती वाचायचंय हे तुम्ही ठरवतात. हे तुमची एक डायरेक्शन ठरते की आपल्याला ह्या ह्या दिशेनं, ह्या ह्या पद्धतीनं, ह्या ह्या डायरेक्शन अभ्यास करायचा आहे. त्याच्यानंतर नोट्स मेकिंग. जसं क्लासेसचे सर स्वतःचे नोट्स काढतात आणि तुम्हाला देतात ना, तसं तुम्ही स्वतःचे नोट्स बनवणं हे सर्वात प्रभावी आहे. नोट्स मेकिंगच्या व्हिडिओचे संदर्भ घेऊन तुम्ही स्वतः नोट्स तयार करायला लागा. नियमित उजळणी करा. वाचलेले लक्षात ठेवण्यासाठी नियमित उजळणी करणे, रिव्हिजन करणे है ना, हे अनिवार्य आहे. अनिवार्य म्हणजे इतकं महत्वाचं आहे की तुम्ही जर रिव्हिजन सोडून दिलं तर तुम्हाला ते पुन्हा येणार पण नाही. वाचलेलं पुन्हा झिरो पासून चालू करावं लागेल. म्हणून त्याला कालांतरानं टप्प्याटप्प्यानं नियोजन करायचंय, टप्प्याटप्प्यानं त्याचं रिव्हिजन करायचंय. याबद्दल मी व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही ते एक बघू बघू शकता तुम्ही. ठीक आहे. उजळणीच्या व्हिडिओचा संदर्भ घेऊ शकता तुम्ही. युट्यूबवरचे उजळणीचे आहे ना रिव्हिजन कसे करायचे त्याचे व्हिडिओचे रेफरन्स घ्या, त्याच्यानुसार आपली तीन दिवसाला करायचे, त्याच्यानंतर आठ दिवसाला करायचे, त्याच्यानंतर पंधरा दिवसाला करायचे, एका महिन्याला करायचे. रिव्हिजनची तुमची स्वतःची स्ट्रॅटर्जी ठरवा, तुमच्या मेमरीवर डिपेंड असली पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर शिस्त, रोज ठरवलेले ध्येय पूर्ण करण्याची शिस्त लावा. आज जेवढं वाचायचं ठरवलंय, आज जेवढा सिलेबस करायचं ठरवलंय तेवढं झालंच पाहिजे. आत्मविश्वास, तुमच्या क्षमतेवर आणि मेहनतीवर स्वतः विश्वास ठेवा, कारण जगामध्ये तुमच्यासारखं कोणीच नाही. तुम्ही ज्या सिच्युएशन मध्ये लढायला, तुम्ही ज्या सिच्युएशन मध्ये अभ्यास करायला, ज्या परिस्थितीमध्ये तुम्ही स्वतः एवढे ठामपणे उभे आहेत आणि अभ्यास करायला ना, ही साधी गोष्ट नाही. या सिच्युएशन मध्ये दुसऱ्या कोणाला टाकलं असतं तर ते एवढे दिवस टिकलं पण नसतं. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा. मानसिक कणखरता आणि सकारात्मक दृष्टिकोन. यामध्ये बघा, आर्थिक अडचणीमुळे मानसिक खच्चीकरण होऊ नये. नकारात्मक विचार टाळा. माझ्याकडे पैसे नाहीत म्हणून मी यशस्वी होणार नाही असा विचार मनात आणू नका. ठीक आहे. पैसे नसताना पण आपल्या समोर असे हजारो उदाहरणं आहेत ज्यांनी या परिस्थितीवर मात करून पण आज जॉबला आहेत. त्यांनी काय केलं तर त्यांनी ह्याच गोष्टी फॉलो केल्या ज्या आपण व्हिडिओमध्ये चर्चा करतोय. यामध्ये प्रेरणा जर बघितलं तर यशस्वी झालेल्या अशा लोकांची उदाहरणे वाचा ज्यांनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये यश मिळवले. याच्यामुळे तुम्हाला कळेल की आपण बी मानसिक कणखर व्हायला पाहिजे आणि एक पॉझिटिव्ह दृष्टिकोन, सकारात्मक पॉझिटिव्ह थिंकिंग तुमच्या स्वतःमध्ये तयार होईल. स्वतःवर विश्वास ठेवा, तुमची मेहनत आणि जिद्द तुम्हाला नक्कीच यश मिळवून देईल. याच्यासाठी मी तुम्हाला एक भाजीचं उदाहरण देतो. जसं आपण गॅस लावलाय, गॅसवर पातेलं ठेवलंय, त्याच्यामध्ये तेल टाकले, मीठ टाकले, डाळ टाकली, पाणी टाकले, गॅस लावून ठेवलाय, झाकून ठेवलंय. तर थोड्या वेळानंतर आपल्याला त्याच्यामध्ये भाजी झालेली शंभर टक्के दिसणार आहे. ठीक आहे. म्हणजे ती भाजी थोडी तिखट होईल, खारट होईल, आंबट होईल, जशी होईल तशी होईल, पण भाजी होणार आहे. ही गोष्ट महत्वाची. तसं तुम्ही जी मेहनत करताय, जिद्द करताय, तुम्ही ज्या जिद्दीने अभ्यास करताय, हे तुम्हाला शंभर टक्के यश मिळवून देईल. फक्त कोणाला लवकर देईल, कोणाला उशिरा देईल, कोणाला लय मोठं यश देईल, कोणाला थोडं देईल, पण देणारच आहे. म्हणून ह्या प्रोसेसवर विश्वास ठेवा, स्वतःच्या मेहनतीवर, स्वतःच्या जिद्दीवरती विश्वास ठेवा. कारण ट्रस्ट the process हे वाक्य नेहमी लक्षात ठेवायचं पोरं. आज जर तू टाइमपास करायला तर ट्रस्ट the process, तुझं काहीतरी समोर जाऊन सक्सेस नाही होणार. आज जर मेहनत करायला, जिद्दीने अभ्यास करायला तर ट्रस्ट the process, भविष्यात आल्यानंतर भविष्यामध्ये तू सक्सेस शंभर टक्के होणार आहेस.
ताणतणाव व्यवस्थापन. आर्थिक तणावामुळे आर्थिक ताणामुळे येणाऱ्या तणावावर मात करण्यासाठी योगा, व्यायाम, ध्यान करा, वॉक करा, एक्सरसाइज करा. ताणतणाव व्यवस्थापनाच्या व्हिडिओचा संदर्भ घ्या. मागच्या व्हिडिओमध्ये मी ताणतणावावर विद्यार्थ्यांच्या परीक्षेमध्ये, अभ्यासामध्ये त्यांच्यावर जे मानसिक मानसिक ताणतणाव येतात ते कमी करण्याचे उपाय मी सांगितले, ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. घरच्यांशी संवाद साधा. आर्थिक परिस्थितीबद्दल घरच्यांशी मोकळेपणाने बोला, त्यांचा पाठिंबा मिळवा. कारण जगामध्ये आपली परिस्थिती काय आहे, आपण कोणत्या सिच्युएशन मध्ये, हे फक्त आपल्या घरचे चांगले चांगल्या पद्धतीने समजू शकतात, आपले मित्र समजू शकतात, आपली मैत्रीण समजू शकते, ह्यांच्यासोबत नेहमी चर्चा करू शकता. आणि जर याच्यापेक्षा पण जास्त परिस्थिती असेल की आता आपण कमवल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही, त्यावेळेस पार्ट टाइम काम करा. पार्ट टाइमचा ऑप्शन आपल्याकडे असू शकते किंवा त्याच्याऐवजी आपण शिष्यवृत्ती, स्कॉलरशिप पण मिळवू शकतो. जर शक्य असेल तरच ऑप्शन वापरायचा. ठीक आहे. उत्पन्न मिळवण्याचे मार्ग. आता बघा, मला आयफोन घ्यायचा म्हणून अभ्यास मला पार्ट टाइम करावं लागेल, हे चूक आहे बरं पोरं. मला भारीचे कपडे घ्यायचे म्हणून पार्ट टाइम, ते चूक आहे. खरंच परिस्थिती वाईट आहे, खरंच शिकण्याची, खरंच काम करण्याची गरज आहे तरच करायचं हे, शक्य असेल तरच. हा, उत्पन्न मिळवण्याचे मार्ग काय आहेत त्याच्यामध्ये बघू. पार्ट टाइम काम, पण काम असं नसलं पाहिजे की दिवसभर चाललंय, आठ घंटे चालले, दहा घंटे चालले, बारा घंटे चालले, एवढा तास काम नाही पाहिजे. ठीक आहे. काम असलं पाहिजे पार्ट टाइम. पार्ट म्हणजे पार्टच, छोटूसा टाइम असला पाहिजे ते त्याच्यामध्ये काम करणं. आणि तुमचा तुमचा महिना धकल, महिनाभर भागाने एवढे पैसे कमवायचे त्याच्यातून, त्याच्यामधून श्रीमंत व्हायचा विचार नाही करायचा. ठीक आहे. शक्य असल्यास तुमच्या अभ्यासावर परिणाम होणार नाही असे पार्ट टाइम काम करा. याच्यामध्ये उदाहरण कोणते आहेत बघा, ट्युशन घ्या. ट्युशन नसन घेणं होत, शिकवू शकत नसताना तर ट्युशन मध्ये जे मॅनेजमेंटचे काम असतात थोडेफार ते करा. त्याच्यानंतर लायब्ररीमध्ये काम करू शकतात. लायब्ररीमध्ये पुस्तक देणं घेणं हे झालं की नंतर फ्री टाइम असते, तिथं अभ्यास करू शकतात. त्याच्यानंतर डेटा एंट्रीचे काम आहेत ते करू शकतात, पण अभ्यासाला प्राधान्य देणं. ठीक आहे. याच्यामध्ये इम्पॉर्टंट आपलं फोकस फक्त अभ्यास असला पाहिजे. पार्ट टाइमचं काम फक्त चार तास, पाच तास, सहा तास बस. त्याच्यानंतर शिष्यवृत्ती. वेगवेगळ्या सरकारी किंवा खाजगी संस्थांकडून उपलब्ध असलेल्या शिष्यवृत्तींची माहिती मिळवा आणि त्यावरती अर्ज करा, त्या शिष्यवृत्ती मिळवण्याचा प्रयत्न करा. सरकारी योजना पण आहेत काही स्पर्धा परीक्षांसाठी, काही सरकारी योजना आहेत किंवा आर्थिक मदतीचे कार्यक्रम उपलब्ध असतात, याची माहिती घ्या, त्याची माहिती मिळवा. बरेचसे एनजीओ आहेत, बरेचसे शिक्षक आहेत, बरेचसे जॉबला लागलेले खूप चांगले चांगले अधिकारी असे आहेत की जे विद्यार्थ्यांना आर्थिक मदत करत असतात, पण ते कोणत्या चांगल्या कष्टाळू, मेहनती, जिद्दी मुलांना मदत करत असतात. त्यांचा संपर्क, त्यांचा त्यांची मदत मिळवण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे. हे ह्या सगळ्या गोष्टी कशा करायच्या याच्यावर मी तुम्हाला सविस्तर एक सिरीजच बनवणार आहेत. आपण याच्यामध्ये दहा व्हिडिओज टाकणार आहेत. याच्यामध्ये आता त्याच्यानंतर पार्ट टाइम शिष्यवृत्ती, त्याच्यानंतर ऑनलाईन आपण पीडीएफ कुठून घेणे, पीवायक्यू चा अभ्यास कसा करणे, त्यानंतर आपण परीक्षेचं विश्लेषण कसं करायचं. आता आम्ही ज्यावेळेस युपीएससी चा अभ्यास करत होतो त्यावेळेस ह्या ह्या गोष्टी कशा केल्या, काय केल्या, हे आपण सविस्तर व्यवस्थित चर्चा करणार. फक्त हे व्हिडिओ सगळेजण शेअर करा, व्यवस्थित अभ्यास करा, ते व्यवस्थित व्हिडिओचा व्यवस्थित अभ्यास करा आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत पाठवा ज्यांना याची गरज आहे. यामध्ये निष्कर्ष काय निघते बघा, पैशापेक्षा इच्छाशक्ती मोठी आहे. तुमच्या पैशापेक्षा तुमची इच्छाशक्ती मोठी आहे. आज तुमच्या घरची परिस्थिती बघा, तुमच्या वडिलाची पैशाची परिस्थिती नसताना पण तुम्हाला ते तिथं ठेवून शिकवत आहे जिथं तुम्ही शिकायला. तुमच्या घरच्यांची ती परिस्थिती नसताना पण ते तुम्हाला शिकवत आहेत, म्हणजे त्यांची पैशापेक्षा इच्छाशक्ती किती मोठी आहे. तुमच्या इच्छाशक्तीने तुम्ही कोणतीही अडचण पार करू शकता, हे नेहमी लक्षात ठेवा. उदाहरण आपल्यासोबत पाहिले तर भरपूर उदाहरण आहेत. आपल्या आजूबाजूला बघा, आपल्या घरच्यांना बघा, तुम्हाला दुसऱ्या उदाहरणांची गरज नाही पडणार. पैशाची कमतरता हे तुमचं ध्येय गाठण्यापासून तुम्हाला रोखू शकत नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. जर तुमच्याकडे दृढ इच्छाशक्ती असेल तर तुम्हाला पैशाची कमतरता तुमचं ध्येय गाठण्यापासून कधीच रोखू शकत नाही. उपलब्ध संसाधनांचा योग्य वापर करा. तुमच्याकडे जे रिसोर्सेस आहेत त्याचा योग्य वापर करा. तुमच्या मोबाईलचा योग्य वापर करा. तुमच्याकडे जे इंटरनेटचा रिचार्ज करतात त्याचा योग्य वापर करा. स्मार्ट अभ्यास करा आणि तुमच्या मेहनतीवर विश्वास ठेवा. आर्थिक अडचणीवर मात करणारे विद्यार्थी हे अधिक कणखर आणि यशस्वी होतात, हे नेहमी लक्षात ठेवा. जर एखादं पोरग मोठ्या गाडीमध्ये, इनोवामध्ये ट्युशनला येत असेल, क्लासला येत असेल, ते सक्सेस झाले, त्याच्या सक्सेस स्टोरीमध्ये तेवढा दम नसेल जेवढा एखादं पोरग पन्नास किलोमीटर अपडाऊन करून त्या क्लासला जाऊन तिथून शिकून मेहनतीनं अधिकारी होईल. कळलं का? या दोघांच्या स्टोरीमध्ये लय मोठा फरक असेल. त्यामुळं जे आर्थिक अडचणीवर मात करणारे विद्यार्थी असतात ना, ते भविष्यामध्ये येणाऱ्या कोणत्याही परिस्थितीसाठी जास्त मजबूत, जास्त कणखर असतात. त्यामुळे ते जास्त यशस्वी होतात. तुमच्या यशाच्या प्रवासासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला कसल्याही प्रकारची मदत लागेल, तुम्हाला काही पण अडचण असेल पूर्व मला कधी मेसेज करा. कोणत्या विषयाच्या संदर्भात असेल मला कमेंटमध्ये सांगा, आपण त्याच्यावर चर्चा करू. भविष्यामध्ये आपल्याला बऱ्याचशा व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला माहिती द्यायची आहे. ठीक आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शिकवा ज्यांची आर्थिक परिस्थिती नाही पण ते हुशार आहेत आणि ते शिक्षणापासून दूर राहिले, त्यांना नक्कीच या व्हिडिओचा फायदा होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.